शिवशरण पाटील हे कोणत्याही पदावर नाहीत, पण त्यांचा दांडगा जनसंपर्क तसेच लोकांच्या अडचणी सोडवण्याचा सपाटा पाहता ते जनतेच्या हृदयातील आमदार आहेत असं गौरवोद्गार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी काढलेत. माजी आमदार शिवशरण अण्णा बिराजदार पाटील यांचा अण्णा मित्र परिवार व शिवराज प्रतिष्ठानच्या वतीनं वाढदिवसानिमित्त स्नेह मेळाव्यात नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर शेटे बोलत होते. या कार्यक्रमात सिद्धेश्वर देवस्थान समितीचे चेअरमन धर्मराज काडादी म्हणाले, शिवशरण पाटील यांचं कार्य म्हणजे धाडसी कार्य असतं, म्हणूनच त्यांना ढाण्याबाग म्हणतात. प्रतिकूल परिस्थिती असतानाही कामं कशी करून घ्यावीत याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवशरण अण्णा पाटील. माजी आमदार दिलीप माने म्हणाले की शिवशरण अण्णा व मी वेगवेगळ्या राजकीय प्रवाहात असलो तरी त्यांची व माझी नाळ जुळते आहे. तीस वर्षापासून आमचे मित्रत्वाचे संबंध आहेत. आजही अनेक आजी माजी मंत्र्यांकडे आदराने स्वागत केलं जातं. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते म्हणाले, विरोधी पक्षात असले तरी मतदार सांगतीलच नव्हे तर इतर अनेक कामे त्यांनी करून घेऊन एक आदर्श निर्माण केला आहे. दक्षिण सोलापूर माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे म्हणाले की अण्णांनी सर्व पुण्याची कामं केलीत, अनेकांचं भाग्य घडवलंय, त्यामुळे ते कोणत्याही संकटाचा नेटाने सामना करतात. ॲडव्होकेट कोथिंबीरे म्हणाले की शिवशरण अण्णा पाटील हे कोणतेही काम करताना जातपात व काळवेळ पाहत नाही, त्यामुळे आजही लहान ते वृद्ध लोकांमध्ये लोकप्रिय आहेत. सत्काराला उत्तर देताना शिवशरण पाटील म्हणाले की जनता हीच माझी संपत्ती आहे, जनतेचं प्रेम ही माझी ऊर्जा आहे, मी शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवेसाठी कटिबद्ध आहे असं ते म्हटले. याप्रसंगी निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, संजय मोरे, सुरेश नागूर आदींची भाषणं झाली. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, राजू हौशेट्टी, आप्पासाहेब बिराजदार, निवृत्त पोलीस अधिकारी मेहबूब मुजावर, राजू भुसनूर आळंद आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात ए जी पाटील कॉलेजचे चेअरमन सिद्धेश्वर पाटील, सिद्धेश्वर राजमाने, सुजित अड्डुनगी, विजयकुमार रामपुरे, शिवराय बुक्कानुरे, मल्लीनाथ हुंजे, स्वामी समर्थ क्लासेसचे आप्पासाहेब केदार, सिद्धराम खेडगीकर, मनोज नारायणकर, गुरुलिंग समाने, डॉक्टर युवराज माने, राजू बिराजदार, हेमंत पाटील, मल्लीनाथ भुसेटी, गंगाधर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री बगलेसर यांनी केलं. कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धेश्वर पाटील, बालाजी सपाटे, लालसिंग चव्हाण, रतिकांत गोटाळे, अजित जमादार, हिरेमठ सर, सचिन पाटील, शांतेश कलबुर्गी, शिवराज प्रतिष्ठानचे अजय माशाळे, किरण गोडसे, विजय माशाळे, दीपक दौलताबाद, गणेश कदम, समर्थ पाटील, राहुल कोकणे आदींनी विशेष परिश्रम घेतला. दिवसभर अनेक मान्यवरांनी शिवशरण पाटील यांना सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
म्हणजे लोकविधायक दादागिरी याला म्हणतात, जी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राला सांगितली. मला वाटतं की कित्येक अण्णांचे पैलू आहेत, त्यांचा माझा पहिला परिचय एकोणीसशे सत्त्याण्णवला आणि माझी स्केटिंग यात्रा होती. मला हे माहिती नव्हतं की मी सोलापुरात स्थायिक होणार आहे, कदापि नाही. एकोणीसशे सत्त्याण्णवला माझी तुळजापूर ते मुंबई पाचशे बारा किलोमीटर स्केटिंग यात्रा होती आणि त्या दरम्यान मुक्कामी इथं होतो मी अजंठा हॉटेलला. ते तो पहिला परिचय उपजिल्हा प्रमुख. त्यानंतर ते आमदार झाले. योगायोगाने माझं शिक्षण नागपूरमध्ये, एम डीपर्यंत मी नागपूरमध्ये, आणि ते आमदार झाल्यानंतर नागपुरात हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने सलग पाच वर्ष ते तिथं यायचे आणि जो हितगुज साधायचे. मला खूप साऱ्या पैलूंवर प्रकाश टाकायला आवडेल की अण्णातला बालक मी बघितला, म्हणजे अण्णा बालकांमध्ये बालकांप्रमाणे मिसळणारे अण्णा बघितले, म्हणजे अण्णा सर्व वयोगटात आपला वाटणारा अण्णा आहे. मला वाटतं हे फार कमी लोकांच्या आयुष्यामध्ये निर्माण होतं.
की प्रत्येकाला माणूस आपला वाटणं, म्हणजे तरुणांनाही अण्णा आपला वाटणं, इथपासून ते कितीही वयाची सीमा नाहीये, प्रत्येकाला आपलेपण वाटणं, हा नेता जनसामान्यांच्या हृदयामध्ये स्थायी आमदार असतो. ठीक आहे, निवडणुका येतील जातील, तिकीट मिळेल नाही मिळेल, निवडणुका जिंकतील हारतील, हा भाग अलहिदा, परंतु लोकसंपर्कात सातत्याने, आणि मला वाटतं की जनसामान्यांमध्ये त्यांचं मिळून मिसळून वागणं ही त्यांची नवसंजीवनी आहे, त्यांच्या दीर्घायुष्याचा खऱ्या अर्थानं तो जो मंत्र आहे, आणि म्हणून कायमस्वरूपी त्यांनी लोकांमध्येच राहावं. निश्चितपणे त्या आयुष्याला संजीवनी देणार आहे. आणि बरेच जणांनी उल्लेख केला, खरं तर अण्णांचं मनोबल मोठं आहे आणि या मनोबलाच्या आधारावरती अनेक वेगवेगळ्या पातळीवरती त्यांनी अनेक योद्ध्यांना पराभूत केलं, आजाराला पराभूत केलं आणि लोकांचा आशीर्वाद काय असतो ते आज दिसून येत आहे. मला असं वाटतं की आज ही मांदियाळी चालूच राहणार आहे. आपण अण्णांना शुभेच्छा देण्याच्या प्रत्येकाची मनस्वी इच्छा आहे. अशा वेळेस फार मनोगत ऐकण्याचीही मानसिकता तिथं बसणाऱ्यांची नसते, याची यथार्थ जाण मला असल्यानं मी पुन्हा एकदा आज खरं म्हणजे इतकी माणसं आलीत, माझ्या अगोदर ॲडव्होकेट महबूब कोथिंबीरने जे मनोगत व्यक्त केलं ही खरी गोष्ट आहे. अण्णा आमदार असताना सुद्धा प्रत्येकाला आपले वाटायचे, शिवसेनेचे आमदार असताना सुद्धा मुस्लिमांनाही कधी असं वाटलं नाही की एका हिंदुत्ववादी पक्षाचे ते आमदार आहेत, कधीच नाही. निवडणूक निवडणुकीच्या जागी आहे, परंतु अण्णांच्या दरबारामध्ये आलेला कोणत्याही जाती धर्माचा असो त्याचं काम करण्यावरती पहिलं प्राधान्य दिलं, म्हणून अण्णा प्रत्येकाला आपले वाटायचे. आदरणीय काडादी साहेबांनी जे सांगितलं की संकट जेव्हा येतं, जो पहिला धावून येतो त्याचं नाव अण्णा आहे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.